जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा आहे त्या विद्यार्थी मित्रांसाठी जे विद्यार्थी मित्र मुंबईला वेटिंगला होते दोन हजार एकवीस म्हणजे गेल्या वर्षी झालेल्या पेपरमध्ये. ठीक आहे, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तर तुमच्या सगळ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत प्लीज हा व्हिडिओ शेअर करा ज्यांचं नाव याच्यामध्ये आहे. ठीक आहे, तर चालू करूया व्हिडिओ. पण चालू करण्याआधी तुम्ही जर नवीन असाल चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचंय, म्हणजे रोजच्या रोज असे नवीन व्हिडिओ तुम्हाला जेव्हा येतील तेव्हा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ काय आहे, खूप महत्त्वाचा आहे आजचा व्हिडिओ, शेवटपर्यंत शॉर्ट घेणार आहोत आपण एकदम. ठीक आहे, काय आहे तुम्हाला समोर दिसतंय, मुंबई पोलीस शिपाई व मुंबई पोलीस चालक भरती ह्याच्या बाबत आहे. काय आहे तर शिपाई आणि चालक जे मुलं निवड झाली होती गेल्या वर्षी दोन हजार एकवीस चा पेपर झाला, तर निवड झालेल्या काही विद्यार्थ्यांची निवड रद्द केलेली आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही, मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती, हम्म शिपाई व शिपाई चालक भरती पदाच्या अंतिम निवड यादीमधील उमेदवारांची निवड त्यांच्या विनंतीवरून रद्द करण्यात आलेली आहे. आता का रद्द केले याचं वेगळं काहीच कारण नाहीये, तर काही विद्यार्थी मित्र दुसरीकडे सिलेक्ट झाले होते, म्हणजे मुंबई पोलीस शिपाईवाले चालकला सिलेक्ट झाले होते, काही चालकवाले शिपाईला सिलेक्ट झाले होते. तर मग एका ठिकाणी दोन्हीकडे सिलेक्ट झाल्यावर एकाच ठिकाणी कुठेतरी जाणार ना, त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांची निवड यादी इथून रद्द केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण डिटेल माहिती तुमच्या समोर आहे. बघा, मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस मधील म्हणजे गेल्या वर्षी झालेला पेपर, पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेले परंतु त्यांनी नियुक्तीसाठी बोलविण्यात आलेल्या काही उमेदवारांनी त्यांची इतर आस्थापनेवर नियुक्ती झाली, म्हणजे दुसरीकडे ते सिलेक्ट झाले म्हणून, किंवा कौटुंबिक कारणास्तव, काहींचं काही कारण कौटुंबिक कारणही आहे व इतर कारणास्तव पोलीस शिपाई व पोलीस चालक पदावरील निवड किंवा नियुक्ती रद्द होण्याबाबत या कार्यालयास लेखी विनंती केलेली आहे. त्यानुसार सोबतच्या यादीत म्हणजे खाली यादी दिलेली आहे आपल्या Telegram चॅनलवर, मी पीडीएफ सेंड करेल. हा, यादीतील नमूद पोलीस शिपाई पदाचे शहाण्णव, शिपाईचे शहाण्णव व चालकचे सव्वीस असे एकूण एकशे बावीस उमेदवारांची पोलीस शिपाई व पोलीस चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्यात येत आहे. तसेच त्यांना यापुढे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाकरिता नियुक्तीसाठी दावा दाखल करण्याची मुभा राहणार नाही. म्हणजेच काय, तर एकदा आता त्यांनी कॅन्सल करायला सांगितले, नंतर परत काही दिवसांनी आले की आमचं सिलेक्शन झालं होतं, आम्हाला पुन्हा घ्यायचं, याच्यामध्ये घ्या आम्हाला, तर त्यांना चान्स नाही. तर याच्यावरून काय कळते आपल्याला, तर ह्या हे जे रद्द झालेले आहे तर ह्यांच्या जागेवर जे मुंबई शिपाई आणि मुंबई चालकवाले विद्यार्थी आहेत वरती टॉपला वेटिंगला आहेत, तर त्यांना घेऊ घेणार तर आहेच, पण त्याचीही यादी लवकरच लागली जाईल असं पॉझिटिव्ह विचार करायचा जे वेटिंगला आहेत. तर जे जे विद्यार्थी वेटिंगला आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. माहिती आवडली असेल सेशनला लाईक करायचंय आणि अजून अपडेटसाठी tikkar marathi police bharti channel subscribe करायचा आहे. Wish all the best. Jai Hind.